हाय हॅलो नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये आणि एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत हरभऱ्याची उसळ. ती उसळ खूप भारी लागते. तर एकदम सोप्या पद्धतीमध्ये आपण उसळ बनवणार आहोत. एकतर आपण नाश्त्याला उसळ म्हणून पण खाऊ शकतो किंवा आपण चपातीसोबत भाजी म्हणून पण खाऊ शकतो. तर आज आपण आज उसळ कशी बनवायची ती बघणार आहोत. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर चला आता आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे आणि त्याची काय प्रोसेस आहे ती बघूयात. बनवणार आहोत हरभऱ्याची उसळ. तर बघू शकता हरभरे मी कुकरला लावून घेतलेले आहेत आणि ह्याला पाच शिट्ट्या घेतल्यात. तर हा हरभरा मस्त शिजलाय. तर मी हा रात्री गरम पाण्यामध्ये भिजवून ठेवला होता आणि आत्ता मी कुकरला लावला आहे आणि पाच शिट्ट्या घेतल्या. तर मस्त शिजलेला आहे, बघू शकता. आता आपण फोडून बघूयात, एकदम मस्त शिजलाय. तर आता आपल्याला ह्याच्यासाठी काय काय लागणार आहे ते बघूयात. तर मी घेतलेला आहे कांदा, दोन कांदे घेतले मीडियम साईजचे आणि ते खूप बारीक कट करून घेतलेले आहेत. एक मोठ्या साईजचा टोमॅटो तो पण खूप बारीक कट केला आहे आणि कोथिंबीर थोडी जास्त घेतली आहे, कारण की उसळ करायची म्हटल्यावर थोडी जास्त छान लागते. तर चला आता आपण ह्याला फोडणी घालूयात आणि एकदम मस्त छान अशी उसळ बनवूयात. आणि आपण ही भाजी म्हणून पण खाऊ शकतो, पण ही उसळ खूप भारी लागते. तर आज मी उसळ बनवणार आहे. तर आत्ता मी एक कढई ठेवली, कारण की मी दरवेळेस बनवतो आणि पातेल्यामध्ये बनवत असते, पण मी आज कढईमध्ये बनवणार आहे. तर साधारण एक पळी तेल घातले, मोठी पळी आहे, आपण कमी जास्त पण घालू शकतो. तर चला आता आपण ह्याला फोडणी घालूया. तर फोडणीसाठी घालते मी थोडीशी मोहरी. मोहरी चांगली तडतडली की आपण त्याच्यात घालणार आहोत जिरे. तर आत्ता घालूया याच्यामध्ये कांदा. जिरे मोहरी पण छान तळली आहे. आता आता कांदा घालूया त्याच्यामध्ये. कांदा थोडा जास्त घेतला कारण की उसळला छान लागतो. आणि आपल्याला कांदा छान असा ब्राऊन कलर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
ही आपण नाश्त्याला खाऊ शकतो, खूप भारी लागते. आणि ही भाजी पण आपल्याला जर रस्सा भाजी करायची असेल तर आपण ह्याचं ग्रेव्ही करून पण करू शकतो किंवा अशी पण भाजी खायला पण खूप भारी लागते. थोडंसं फक्त तिखट वगैरे जास्त टाकायचं जर आपल्याला भाजी बनवायची असेल तर, आणि फक्त आपल्याला उसळ बनवायची तर त्याच्यासाठी तिखट थोडंसं कमी टाकायचं. आता कांदा छान परतत आलेला आहे. तर आता आपण ह्याच्यात अजून एक दीड मिनटं छान परतून घेऊया आणि नंतर आपण ह्याच्यामध्ये घालूया टोमॅटो. आणि मेन म्हणजे ही प्रोटीन पण ह्याच्यामध्ये खूप जास्त असतं, तर ही उसळ तर म्हणजे खूप पौष्टिक आहे, तर त्याच्यासाठी पण आपण बनवणार आहोत. आणि मेन म्हणजे खायला पण खूप भारी लागते. तर आता कांदा छान परतला आहे, तर आता आपण टाकू त्याच्यामध्ये टोमॅटो. टोमॅटो पण आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये घालूया हळद. मी हरभरा शिजताना त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलं होतं, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ कमी घालायचं. आणि टोमॅटो कधी पण परतताना थोडंसं मीठ टाकलं ना त्याच्यामध्ये फोडणीमध्ये तर लवकर शिजतो टोमॅटो आहे तो. तर मी आधी पण थोडं टाकलं होतं, आत्ता थोडं टाकते. आणि जे आपण हरभरा हरभरा त्या शिजवला आहे ना, तर त्याच्यातलं जे पाणी आहे ना ते पण आपल्याला ह्याच्यातच टाकायचं आहे. त्यातलं पाणी काढून नाही टाकायचं, अजून त्याला शिजायला थोडा वेळ लागणार आहे, तर आपल्याला त्याच पाण्यात शिजवायचं आहे, वरचं पाणी टाकायची नाही गरज आहे. तर हा टोमॅटो आपल्याला छान गाळ होऊ द्यायचा आहे कमी गॅसवरती एक दोन मिनटं छान परतला की लगेच तो गाळ होतो, म्हणजे कच्चा पण नाही राहतो आणि भाजीला पण उसळला पण छान टेस्ट येते. आणि मीठ टाकलं की लवकर गाळ होतो, बघू शकता खूप लवकर गाळ होतो. म्हणजे दरवेळेस आपल्याला असं मिक्सरला वगैरे लावायची नाही गरज पडत आहे, फक्त तेलामध्ये एक दोन मिनटं थोडंसं हळद मीठ टाकून छान परतलं ना की जास्त वेळ नाही लागत आहे. आणि आत्ता घालूयात त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि थोडी आपण नंतर घालणार आहोत, म्हणजे शिजत आल्याच्या नंतर थोडीशी. तर हे ह्याच्यामध्ये मी आत्ता अर्धी कोथिंबीर ॲड करते.
आणि आता घालूयात आपण ह्याच्यामध्ये तिखट. तिखट पण छान परतेल तेलामध्ये. तर मी छोटा एक चमचा तिखट घालते आणि अजून अर्धा हा मिक्स मसाला आहे, कांदा लसूण मसाला. बघू शकता आता छान परतला आहे, तिखट पण छान परतले तेलामध्ये. तर आता टाकूयात आपण कुकरला लावलेला हरभरा ह्याच्यामध्ये. हे पाणी पण आपल्याला सगळं ह्याच्यामध्येच टाकायचं आहे. आता आपल्याला ह्याला वरतून पाणी ॲड करायची अजिबात गरज नाही. आता हे पाणी आहे ना ह्याच्यामध्येच आपल्याला फक्त झाकण घालून छान शिजवायचं आहे. तर आता आपण टाकूया ह्याच्यामध्ये कोथिंबीर. अजून थोडी ठेवली आहे मी, अजून ती पण आपण नंतर टाकूयात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर तोपर्यंत आता आपण ह्याला झाकण घालून हे पाणी आहे ना, हे पाणी पूर्ण आपल्याला ह्यातलं आटवायचं आहे. तर ह्याला सात ते आठ मिनटं लागतील. तर आपण आता ह्याच्यावर झाकण ठेवूयात आणि शिजल्याच्या नंतर थोडीशी कोथिंबीर अजून आपण ह्याला वरतून कोथिंबीर घालूयात. तर चला आता झाकण घालूयात आणि कमी गॅसवरती सात ते आठ मिनटं छान शिजून घेऊयात. तर बघू शकता सहा सात मिनटं मी झाकण घालून छान शिजवलं आहे. हरभरा छान शिजला आहे, पण ह्याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी आहे, तर आपल्याला अजून हे थोडा वेळ शिजून द्यायचं आहे. तर अजून आपण ह्याला दोन तीन मिनटं छान झाकण घालून ठेवूयात. मस्त शिजले. तर आता आपण ह्याला झाकण नाही ठेवायचं, म्हणजे हा ह्यातलं पाणी आहे हा रस्सा आपण लवकर आटन. तर आता आपण ह्याला ओपनच ठेवूयात एक दोन मिनटं आणि मग आपली झाली उसळ तयार. तर आता राहिलेली कोथिंबीर आहे ती पण मी ह्याच्यामध्ये सगळी घातली आहे आणि आता आपली झाली उसळ तयार. तर आता आपण गॅस बंद करूयात आणि ही नाश्त्यासाठी खूप भारी लागते.
तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. शकता एकदम मस्त अशी उसळ झालेली आहे. तर तुम्ही पण नसली ट्राय केली तर नक्की करा, खूप भारी लागते आणि मेन म्हणजे खायला पण पौष्टिक पण असते. तर ह्याच्यामध्ये थोडंसं तिखट कमी टाकलं तर आपण उसळ म्हणून पण खाऊ शकतो, नाश्त्यासाठी पण खूप भारी आहे. तर बघू शकता मस्त उसळ झालेली आहे. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.